जनी संगे देवा ओढिले जाते, जनी संगे देवा ओढिले तू जाते, जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा, जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा, जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा, जोडिले तू नाते पांडुरंगा. गोऱ्या कुंभाराने तुडविले बाळ, गोऱ्या कुंभाराने तुडविले बाळ, केला प्रतिकाळ पांडुरंगा हो, केला प्रतिकाळ पांडुरंगा पांडुरंगा, जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा, जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा, जोडिले तू नाते पांडुरंगा. जनी संगे देवा ओढिले तू जाते, जनी संगे देवा ओढिले तू जाते, जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा, जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा, जोडिले तू नाते पांडुरंगा. सावता माळ्याची खुडूनिया बाजी, सावता माळ्याची खुडूनिया बाजी, वाहिले सवोजे पांडुरंगा ओ, वाहिले सवोजे पांडुरंगा पांडुरंगा, जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा, जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा, जोडिले तू नाते पांडुरंगा. जनी संग देवा ओढिले तू जाते, जनी संग देवा ओढिले तू जाते, जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा, जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा, जोडिले तू नाते पांडुरंगा.
पांडुरंगा जोडिले तू नाते पांडुरंगा. चोखोबाच्या घरी होऊन या महार, चोखोबाच्या घरी होऊन महार, ओढिले तो डोरे पांडुरंगा ओ, ओढिले सडोरे पांडुरंगा पांडुरंगा जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा जोडिले तू नाते पांडुरंगा. जनी संगे देवा ओढिले तू जाते, जनी संगे देवा ओढिले तू जाते, जोडिले तू नाते पांडुरंगा ओ, जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा जोडिले तू नाते पांडुरंगा. जनी संग देवा ओढिले तू जाते, जनी संग देवा ओढिले तू जाते, जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा जोडिले तू नाते पांडुरंगा. निळा मने देवा गाईले अभंग, निळा मने देवा गाईले अभंग, भजनात रंग पांडुरंग ओ, भजनात रंग पांडुरंग पांडुरंगा जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा जोडिले तू नाते पांडुरंगा पांडुरंगा जोडिले तू नाते पांडुरंगा. जनी संगे देवा ओढिले तू जाते, जनी संगे देवा ओढिले तू जाते, जोडिले सनाते पांडुरंगा पांडुरंगा जोडिले सुनाते पांडुरंगा पांडुरंगा जोडिले तुनाते पांडुरंगा पांडुरंगा जोडिले तुनाते पांडुरंगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझी ओळी कशी वाटली त्याला कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.